जत जिल्हा सांगली येथील वाचनालय चौकामध्ये महाशिवरात्रीनिमित्त श्री मल्लिकार्जुन देवालयात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. जत शहरातील जत वाचनालय चौकात असलेल्या श्री मल्लिकार्जुन देवाचे व ब्राह्मणपूर येथील पौराणिक मंदिरातील श्री बंकेश्वराचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जत येथील ब्राह्मणपूर येथील असलेले श्री बंकेश्वराचे मंदिर हे पौराणिक काळातील असून तर वाचनालय चौकातील असलेले श्री मल्लिकार्जुन मंदिरसुद्धा जवळजवळ दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचे आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त या मंदिरात पुजाऱ्यांनी पहाटे श्री मल्लिकार्जुन मंदिर व श्री बंकेश्वर मंदिरातील पिंडीवर अभिषेक करून बेलपत्राने त्यांची पूजा केली. त्यानंतर हे मंदिर भाविभक्तासाठी खुले करण्यात आले. भाविभक्त मोठ्या भक्तिभावाने रांगेत येऊन आपल्यासोबत आणलेले बेलपत्र श्री महादेवाच्या पिंडीवर अर्पण करून दर्शन घेतले. श्री बंकेश्वर मंदिरात व श्री मल्लिकार्जुन मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना दर्शनानंतर स्वयंसेवक हे खिचडी व केळीचा प्रसाद वाटप करत होते. हजारो भाविक भक्तांनी महाशिवरात्रीनिमित्त श्री महादेवाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी ट्रस्टचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज महाशिवरात्रीच्या सर्व भावी भक्तांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मल्लिकार्जुन देवस्थान हे जागृत देवस्थान आहे आणि या देवस्थानचे जतचे नागरिक सर्व मोठ्या आनंदानं यामध्ये देवाचं दर्शन घेऊन मोठ्या आनंदाने सहभागी होतात. आज मंदिर मंदिर ट्रस्टच्या वतीनं, या मल्लिकार्जुन मंदिर ट्रस्टच्या वतीनं यावर्षी मोठ्या उत्साहामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद खिचडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सालाबादप्रमाणे देखील या ठिकाणी पटेल साहेब असतील, आमचे तेली साहेब असतील, माणूस, ही सर्व मंडळी, त्याचबरोबर कोरे साहेब असतील आणि इथली सर्व मल्लिकार्जुन ट्रस्टची मंडळी सर्व यामध्ये सहभागी होऊन आणि हिरिरीने भाग घेऊन या येणाऱ्या भाविकांच्या मोठ्या उत्साहानं आनंदानं व्यवस्था करतात. आणि मल्लिकार्जुन देवाचं वैशिष्ट्य आहे की आपल्या मनोकामना ज्या इच्छा आहेत, ज्या अडथळा येतात त्या अडथळा पूर्ण होण्यासाठी एक देवांचा एक आशीर्वाद आहे की येणाऱ्या आपल्या भाविकांचं जे संकट आहे ते दूर व्हावं आणि दूर होतंय. ज्या भाविक मनापासून देवाची सेवा करतात त्यांचे मनातले जे कामना आहेत त्या निश्चित पूर्ण होण्यासाठी मल्लिकार्जुनच्या चरणी आपण सर्वांनी प्रार्थना करूया आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय जय माता.
नमस्कार. मल्लिकार्जुन देवालय ट्रस्टमार्फत महाशिवरात्री निमित्त पहाटे पाच वाजता सार्वजनिक महाअभिषेक असतो. त्यानंतर दोन दाम्पत्य बसून साडेसात वाजता दुसरा अभिषेक असतो. या अभिषेकनंतर महाप्रसादचा वाटप सुरू होतं. या महाप्रसाद वाटपच्या निमित्तानं आज भाविक अत्यंत प्रमाणात गर्दी करत आहेत आणि हे सालाबादप्रमाणे गेले पंधरा वर्ष आपलं ट्रस्टमार्फत महाप्रसाद आणि अभिषेक हे कार्यक्रम सुरू असतात. तदनंतर संध्याकाळी सातला कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. संगीत, महादेवाच्या बद्दलची गाणी या सब विविध असे कार्यक्रम आम्ही ठेवलेले असतो दरवर्षी. आज स सं आज संध्याकाळी सात वाजता किशोर फॅन क्लबच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त गायन स्पर्धा, गायन कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी मल्लिकार्जुन मंदिरात हजर राहावे ही विनंती.
मी अशोक वामन गायकवाड, नाथपंथी संप्रदायामधून कचेरनाथ बाबा गगनगिरी महाराज यांच्या आशीर्वादानं श्री मल्लिकार्जुन देवालय जत येथे काही वर्षापूर्वी, सात आठ वर्षापूर्वी जो संकल्प आम्ही रात्री मध रात्र म्हणजे रात्र जागवत असताना जे एकशे आठ लोकांचं शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण केलं आणि त्यावेळेला मनात येऊन गेलं की त्यावेळेला मल्ल्याच्या मंदिरावर शिखर नव्हतं, तर हा भाग लिंगायत समाजाचे भाविक असल्या चाटे गल्ली या हिशोबातलं त्यांचं ते कमिटी असल्यामुळं आम्हाला तिथं काय करता येत नव्हतं, पण ते मनाला बरं वाटत नव्हतं. अशा संदर्भात ते मनाशी मी चिंतन केलं, त्याप्रमाणे मल्लिकार्जुनांचाच आशीर्वाद अशा प्रकारे प्रगट झाला म्हणायला काय हरकत नाही. काही जणांच्या त्यांच्या समितीतल्या लोकांच्या मनात आलं, ती शिखर पूर्ण झालं असं म्हणायला काय हरकत नाही. का तर ते मल्लिकार्जुन मंदिर हे संस्थान काळापासून गावाच्या कडेच्या भाग आहे, जिथं गाव संपतंय, म्हणजे जिथं देवस्थान आहेत त्या इथं चिनगीसाब, लक्ष्मी, मारुती हे जे सीमेवरती मंदिर आहेत या हिशोबानं ते मल्लिकार्जुनाचं मंदिर असावं असं मला वाटतंय. तर ते एक जागृत ठिकाण असून या शिवरात्रीच्या निमित्तानं मी मल्लिकार्जुन देवना देवस्थाना देवस्थानाबाबतीत दोन शब्द बोललोच आहे. आभारी आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.